मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर ट्रेलरची बोगद्याच्या भिंतीला धडक. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर रात्री एका भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रेलरने भातान बोगद्याच्या भिंतीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रेलर पुण्याहून मुंबईकडे जात असताना भातान बोगद्याजवळ अज्ञात वाहनाने अचानक ब्रेक दाबल्याने चालकाचे ट्रेलरवरील नियंत्रण सुटल्याने भातान बोगद्याच्या पहिल्या लेनच्या फुटपाथ जवळील भिंतीत जोरदार धडक दिली. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून त्याला MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.